हाय नमस्कार, जाळी पण काढा. नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, उठा उठा, पहाट झाली, खाण्यापिण्याची वेळ झाली. आज काय बेत हो का? दाजी चिलट मारीत बसलंय, काय सांगायचंय ते मच्छराचे.
मग काय?
हो का, आज कारल्याचा बेत टाकलाय शिजाय. कारलंय कारलं आरलं कारलं तुला कोणी मारलं. इकडं चहा, कारलं चहा. आता तुमच्या दाजीला कारलं काय एवढं आवडत नाही भाऊ बहिणीनो.
कारलं नाही निघत.
दाजी म्हणतात की आज कारल्याच्या चकुल्या दे तळून मला.
ठीक आहे, कारले मसले निघत आहेत ना.
आता आपल्या झाडाची कारली निघतात ना लय मोठी. असू द्या, आ, दाजीला देता येत्या कारल्याच्या चकुल्या तळून. आज जरा फटाकलंय बर का पावसाचं वातावरण. आता कारलं टाकलंय शिजाय, बसती जरा घडीभर. भांडी कोंडी झाल्यात, आताच लय काम आवारलंय, काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. बसती जरा. आता चहा प्यायचाय, चहा केला तुमच्या दाजींनीच. आणि कारलं टाकलंय शिजायला आताच मी. कापड धुतली, अजून निमी अर्धी कापड बाकी येतं धुयाची. आणि भांडी कोंडी झाली, सगळं आवारलंय. फक्त आता दाजेला आहे ना डबा करून गरम गरम कामाला लावायचं बाकी राहिलंय. तर आज आपला सोमवार, आज भोलेनाथाचा वार. तर आज आमच्या तालुक्याचा असतोय बाजार बर का. पण आता दाजी तुमचं दिसाड दोन दिसाड येते तर त्याच्यामुळं बाजार घेऊन येते तर त्याच्यामुळं बाजाराचं काय नाही ताण. नाही तर पहिलं तालुक्याला जावं लागत होतं आठ दिवसाला बाजाराला. आता काय नाही, आता आहे ना आणते तर दाजी तुमचं कामावून येता येता. चला हो का, लय आता आज जरा फटाकलं तेव्हा बरं वाटतंय आहे का. आज वातावरण कसं फ्रेश झालंय, दिसतंय का? एकदम फ्रेश वातावरण झाले. पण आ पाऊस येण्याची तरी पण शक्यता वाटते, कारण की आभाळ हाय भाऊ बहिणींनो. आभाळ आभाळ असं काही निळं झालेलं नाही, आभाळ काळं पांढरा हाय. विषय असा झालाय.
मग जरी ऊन जरी पडत असलं तरी पावसाची शक्यता. त्याचं काय आहे पावसाचं, घडीतच आबाळ भरतंय की घडीतच बादा बादा चालू होतंय पाऊस. आता मी बसली या, अजून भाकरी करायच्या ते बाजरीच्या भाकरी, बाजरीची भाकर आणि कारलं कारलं टाकलंय शिजायला, कारलं शिजूस तर जरा चहा पाणी पिऊन जरा बसती, उलसाक आराम करते. लय नॉनस्टॉप काम करायचं म्हणल्यावर आपलं हो का मान आहे का, मान पाठीचा लय प्रॉब्लेम आहे, वाकून काम करून करून एकतर काय सांगायचे तुम्हाला, आहे ते बरं आहे. तुम्हाला सांगाय सांगायला काय तुम्हाला माहितीच आहे भावा बहिणींनो, रोज तरी कुठवर सांगावा, रोजच मडन त्याला कोण रड, ती म्हण आहे माणसाची. रोज रोज जरी एक कुठलं दुखणं फिकणं जरी सांगायचं म्हणलं ना तरी माणूस कटाळा करतं. माणूस म्हणतं हे रोजच मडन त्याला कोण रड, आहे ना.
देऊ का चहा?
चला चहा प्यायला. हो का कारल्या कारल्याचा कडू कडू वास सुटलाय बा.
गाणं राहील बस.
एक गरम चाय की प्याली हो, चाय चाय को पीने वाली हो, चाहे गोरी हो या काली हो, एक गरम चाय की प्याली हो. <laughs> कस काय वाटलं गाणं तुमच्या पूनम ताईचं नातकोळा. चपात्या करू का बाजरीच्या भाकरी? चपाती का बाजरीची भाकर? तुम्हाला जास्त काय आवडतं?
बाजरीची भाकर ह्या दिवसात चांगली खायला.
हा बघा बाजरीची भाकर खा वाटले दाजीला.
थंडीचे दिवस चांगले.
जरा झणझणीत कालवणच खायला नाही व, जरा तिखट असं झणझणीत तिखट झणझणीत कालवण असलं ना भाऊ बहिणीनं जरा जेवण केल्यावानी वाटतं बस.
बाबा खुर्ची आणायची गरज नाही पडली आहे का? बसलं का नाही दाजी निवांत वाणी? आ पडले का खुर्ची आणायची गरज?
कामाला जायचंय. ए कशाला दाखवते लोकडा पहिलवान
बघ आता जी आहे ती आहे.
असं ना.
मग
या चहा प्यायला मग आता काय,
जी आहे ती आहे भाऊ बहिणीनं. होय, आपले जी आहे आपण ती आहे. आता माझा चहा गार व्हायलाच टाइम लागल बराच लय,
मला गार चहा नाही जमत, गरम चहा पितो मी.
म्हणूनच चहा गरम चहा पिऊन पिऊन
चरबी नाही राहिली अंगात.
हा मग काय तर मास मास एवढं एवढं असेल, एवढ्या एवढ्या जाडीच इंच भर नसेल बरं का, पण हाय काय का ना हाय. होय, डोळं झाकायला लागले अहो माझं,
यावेळेस लवकरच
काय माहिती असं त्रास होतोय ना याला, असं ताण येतोय डोक्याला, त्याच्यामुळं होतंय तसं. सोपं नाही डोक्याचे काम, बरोबर का नाही भाऊ बहिणी? आज कसं वाटतंय मग? फ्रेश वाटतंय का?
मग
म्हणजे असं वातावरण जरा हे झालंय. हा
झालं येईन दुपारी होईन चालू परत. फ्रेश जरी वाता
नाही तुम्हाला कटाळा आला का नाही हो पावसाचा?
कटाळाचं काय, आता जेवढा पाऊस आहे तेवढं पुढं चांगलं आहे. पाणी बोरला टिकतं, पिकांना पाणी टिकतं. आता झालंय नुकसान जरा, म्हणजे बुवा चालू पिकाची जी पिकं जी आहेत ना त्याचं नुकसान झालंय, पण पुढं पिकं निघतातच ना.
पण आता प काय झाले अवस्था,
भरपूर पाऊस झाल्यावर विहिरीला पाणी, बोरला पाणी, तळ्याला ते शे काय शेत तलाव असते, मोठे तलाव, बंधारे, तळी, मग अशी म्हणजे पाणी राहतं ना, जनावरांना पाणी प्यायला टिकतं हे ती.
लीड तोडलं पावसाने, लीड लीड तुटलं पावसाने. होय भाऊ बहिणीनं, तर या
बरं नाही पाऊस झाला तर मग पिकं नाही काय नाही, उपाशी मरायची बारी ना. वावरात पिकवायचं म्हणा तर त्याला पाणीच लागतंय ना. हम्म?
पाणी पाणी झाले साऱ्या अंगणात, नको जाऊ तू पाण्यात तान्या बाळा. गाणं होतं का तुम्हाला? कविता होती का?
पाऊस पडतो पडतो मुसळधार होतं का नव्हती कविता?
असं पण काय दाजी वाचितच नव्हता.
म्हणून तर दाजीच हो का ही झालंय, नाही तर दाजी नोकरीला एखादी असता असता का नाही भाऊ बहिणींनो?
हा, अभ्यासच नव्हता करीत.
कशाला एवढा दाजी ही झाला असता, नसता वय टॉप मध्ये राहिला. वाचलं असतं त्या टायमाला वाचन काय एवढं महत्वाचं वाटत नव्हतं. हा
एखादं हॉटेलच टाका वाटतंय तालुक्यात
ऐका
कुठेतरी. आता हायवे रोडचं काम चालू आहे आपल्या गावात.
ऐका भाऊ बहिणीनो, कानात बोळ घालून ऐका.
Highway hotel.
आणि त्यात खायला मी हॉटेलात
हम्म.
आणि गल्यावर पैसे गोळा कराय.
जवळची जवळ आपलं इथं हॉटेल टाकावं असं वाटायला लागलं बरं का. जा नाही ना मी आपलं जवळ होईन. मस्त तिकडे चाललं होतं नियोजन, पण ते अंतर लई लांब आहे ना.
बर चला भाऊ बहिणीनो, पीती आता चहा पी. बाय बाय सगळ्यांना करते आता, लय झालं बिल द्या ठेवून.